आपण न्यूज नमस्कार आपण पाहत आहात न्यूज पुण्याजवळील तळेगाव दाभाडे येथील नदीवरील जुना कोसळल्याच्या घटनेची मोठी अपडेट समोर आली आहे या घटनेत दोन जणांचा मृत्यू तर सहा जण जखमी झाले आहेत एनडीआरएफ ने आतापर्यंत अडतीस जणांना वाचवले असून बचाव कार्य सुरू आहे या घटनेमुळे भावुक झालेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे ही घटना अतिशय दुर्दैवी आणि वेदनादायी असल्याचं त्यांनी म्हटलंय या घटनेची चौकशी करून दोषीवर कारवाईचे आदेश शिंदे यांनी दिले आहेत दरम्यान राज्यातील सर्व जुन्या पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेशही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी तात्काळ दिले आहेत पर्यटन स्थल है इंद्रायणी नदी का एक जुना पुल लोखंडी पूल वाहून गेल्यामुळे घडल्यामुळे त्या ठिकाणी दुर्घटना घडलेली आहे मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो जिल्हाधिकारी स्वतः त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचतायत साडेतीन वाजताची जवळपास ही घटना घडलेली आहे घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि वेदनादायी आहे यामध्ये जिल्हाधिकारीशी यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले अडतीस लोकांना सुरक्षित बाहेर काढले एन डी आर टीम आ, लोकल रेस्क्यू टीम या ठिकाणी काम करते आहे स्थानिक लोक देखील मदत करत आहेत आणि बचाव कार्य सुरू आहे दोन लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे दे सहा लोक जखमी आहेत ही माहिती दिली आहे आणि अनेक लोकांना आता वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यामुळे जे लोक जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार करणे त्यांचा जीव वाचवणे आणि आणखी जे लोक त्या दुर्घटनेमध्ये आहेत सापडले त्यांना लवकरात लवकर सुरक्षित बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देत या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं होतं का किंवा जी राज्यातली अशी जुनी पूल आहेत त्याचं काही स्ट्रक्चरल ऑडिट नाही या बाबतीमध्ये आता जिल्हाधिकारी स्पॉटवर पोचतायत मला सविस्तर ते सांगतीलच परंतु हा पूल जुना होता असं ते म्हणाले नवीन पुलाचं देखील एक मान्यता त्या ठिकाणी दिली जाईल आणि दहा जूनला त्याची वर्कआउट देखील दिलेली आहे हा पूल मात्र जुना होता आणि याचं डिटेल जे आहे ते तिथं पोचल्यानंतर सविस्तर मला ते पुन्हा सांगतील परंतु एकच आहे की जेवढे राज्यातले सगळे जे असे नदीवरचे पूल आहेत त्यांचं सगळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे आणि तशा देखील डब्ल्यू डीला किंवा संबंधित यंत्रणांचे जे काही पूल आहेत त्यांना तशा सूचना नक्की दिल्या जातील आणि स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे ते महत्त्वाचं आहे आणि जसा हा पूल लोखंडी होता जुना होता आणि आज पर्यटनस्थळ असल्यामुळे लोकांची गर्दी त्या ठिकाणी होती अशी प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे परंतु एकंदर लाँग टर्म आपण पाहिलं तर सर्व अशा पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट लवकरात लवकर करावं अशा प्रकारच्या सूचना देखील मी या ठिकाणी साहेब दुर्घटना झाल्यानंतर प्रशासन जागा आहे आणि त्यानंतर मनुष्याचा जीव जातो याकडे काय तुम्ही कारवाई करणार का त्याआधी आता याची चौकशी होईल आणि यामध्ये जे कोणी चौकशी सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील कारण लोकांचा मृत्यू झालेला आहे त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही आहे त्यामुळे चौकशी अंती पुढील जी काही कार्यवाहीची प्रक्रिया आहे ती होईल